सव्वीस फेब्रुवारी बैलगाडा शर्यत क्षेत्रातला काळा दिवस. सकाळी उठल्यावर एक मेसेज बघितला आणि हृदयाचा ठोका चुकला. थोडा वेळ विश्वासच बसेना. मग आणखी काही ठिकाणी चेक केलं आणि विश्वास बसला आणि खूप दाटून आलं. असं काहीतरी आपल्याकडचं हरवलंय असं वाटू लागलं. भविष्यात सहजासहजी न भरून येणारी पोकळी या दिवशी निर्माण झाली होती, ती म्हणजे या चार बैल घाट शर्यत प्रकारात कायम अव्वल असणारा हिंद केसरी फकड्या manya bail आपल्यातून निघून गेला. खर तर मला हा व्हिडिओ बनवायचा नव्हता, कारण जवळच्या किंवा आपल्या आवडीच्या गोष्टी आपल्यापासून निघून गेल्यावर त्याबद्दल व्यक्त होणं हे कुठेतरी पटत नाही आणि त्यामुळे मी पंढरीशेठ फडके यांचा मी व्हिडिओ बनवला नव्हता. पण नंतर खूप वाईट वाटलं की आपल्याकडून त्यांच्याविषयी काहीच मत व्यक्त झालं नाही. असं मन्याच्याही बाबतीत होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि माझ्याकडून त्याच्या आठवणींना उजाळा देऊन त्याला श्रद्धांजली देण्याचा हा एक प्रयत्न आहे. नमस्कार, मी देवीलाल, तुम्ही पाहताय पब्लिक किंग. आणि नक्कीच तुम्हाला प्रश्न पडला असेल, कोण होता हा manya bail ज्याच्या जाण्यामुळं बैलगाडा शर्यत क्षेत्र पोरकं झालं आणि इतिहासात एक प्राण्याच्या किंवा बैलाच्या अंत्यविधीला पाच हजारहून अधिक लोकांची गर्दी झाली आणि दशक्रिया विधीला तर तब्बल वीस हजार लोकांनी उपस्थिती दाखवली. असं काय त्याने केलं होतं हे आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. पुणे जिल्ह्यातील खेड तालुका यात वापगाव या गावात जवळेकर कुटुंब, पिढीजात वडिलोपार्जित चालत आलेला बैलगाड्याचा नाद जोपासतय. मोठे बंधू रावशेठ वसंतराव जवळेकर हे व्यवसाय आणि राजकारणात सक्रिय आणि धाकले बंधू बाळासाहेब जवळेकर म्हणजे नाना बैलगाडा आणि शेतीमध्ये पूर्णपणे स्वतःला वाहून देणारं व्यक्तिमत्व. सन दोन हजार सात आठ साली बंदीमध्ये हवेली तालुका फुलगाव येथील वागसकर मंडळी यांच्याकडे एक आदत गोरा कांड्यावर पळत होता. त्यावेळी हिंदकेसरी रावशेठ जवळेकर आणि बाळासाहेब जवळेकर यांच्याकडे जवळपास दोन डझन बैल होती आणि ते पण एक नंबर पळायची. पण आपण म्हणतो ना, अस्सल हिऱ्याची पारख जोहरीच करू शकतो आणि नाना या बैलगाड्यातले एक चालतं बोलतं विद्यापीठच. त्यांना हा आदत गोरा पसंत पडला आणि तब्बल अकरा लाख रुपये देऊन नानांनी मन्याला विकत घेतले आणि काही दिवसांनी त्याला त्यांनी जोकाटात जुपलं आणि त्यांनी बारी भिडवली. तिथपासून हिंद केसरी फकड्या मन्या पर्व चालू झाले, ते पंचवीस फेब्रुवारी पर्यंत चालूच होते.
मन्या पळायचा तो शर्यत प्रकार म्हणजे चार बैल, घोडी आणि घाट यात चालत असलेली बैलगाडा शर्यत प्रामुख्याने पुणे उत्तर आणि नगर जिल्हा पश्चिम या भागात जवळपास आठ ते नऊ तालुक्यात खेळली जाते. मन्या कोण होता या प्रश्नाचं उत्तर त्याने स्वतः कृती करून सांगितले आणि दाखवून दिले. गेल्यावर अख्खी सोशल मीडिया हादरली. असं या बैलगाडा शर्यत क्षेत्रात प्रथमच घडलंय की एखाद्या बैलाच्या निधनाने अख्ख्या सोशल मीडियामध्ये, इंस्टाग्राम असो, युट्यूब असो, प्रत्येक न्यूज चॅनल असो, सगळीकडे मन्याच्या निधनाची वार्ता होती. चार बैल शर्यतीतील प्रत्येक घाट आवर्जून मन्याचा इतिहास सांगायला तयार आहे. तुम्ही कुठं पण जा, कुठल्याही घाटात जा, तिथे मन्याचं रेकॉर्ड असतंच म्हणजे असतंच. मन्याबाई तब्बल अठरा वर्ष पळाला, त्याची कारकीर्द ही रेकॉर्ड बनली आहे. कदाचित कोणी हे रेकॉर्ड तोडेल. मन्याबाईचा बैलगाडा शर्यतीत बक्षिसाचं जे रेकॉर्ड आहे त्यावरून हा बैल नसून एक करोडपती होता, कारण जवळपास एकशे दहा मोटरसायकली, बुलेट, ट्रॅक्टर, बुलेरो, थार, अगदी जेसीबी सुद्धा त्यांनी जिंकला होता. आणि रोख स्वरूपात बोलायचंच नाही, जिथं जाईल तिथं त्याचं बक्षीस होतं. जवळपास एक कोटीपेक्षा जास्त अशी त्यांनी आपल्या कारकिर्दीत बक्षिसे जिंकली होती. मन्याबाई चार बैल घाट शर्यत सर्वच टॉपचे बैल आहेत त्यांच्या बरोबर पाहिला. त्यामध्ये आप्पाशेठ साकोरे फुलगावकरांचा बंट्या असल, संदीप शेठ भोगसे यांचा बलमा, वरपे मामांचा हिरा, चिक्या, हरण्या, गुरु झेंड्या, त्यांचा स्वतःचा रायबा, अशा नामांकित जुगलबंद्या झाल्या. मन्याबाईचे चाहते एवढे आहे की आपण कुठं पण घाटात शर्यतीत मन्या हे नाव आपल्याला ऐकू येणारच. या बैलगाडा शर्यत क्षेत्रात मन्या आणि प्रेक्षक अशीच बारी व्हायची, म्हणजे प्रेक्षकांच्या अपेक्षा आणि मन्या ती भिडवायचा, हे समीकरण आपल्याला बघायला मिळतं. प्रत्येक प्रेक्षकामध्ये, चाहत्यामध्ये आज एक विषय असायचा की आज मन्या कितून आतून बारी भिडवणार आहे, असे हे मन्याचे किस्से होते. शर्यत क्षेत्रात गाडे सिरियलने पळतात, मन्याबाईची बारी आली की लोक अगदी तुम्हाला सांगतो नाश्ता जेवण हातातली गाडी उभी करून काय असेल ते काम सोडून घाटात डोकायला जायची. जसं काय वाटायचं माऊलीची पालखी चालू आहे आणि तिचं दर्शन होतंय, असं एकंदरीत चित्र असायचं. आणि मन्याबाईची बारी झाली का निम्मा घाट खाली व्हायचा. मन्याची बारी आणि घाट हे वेगळंच चित्र असायचं. एरवी दुसऱ्या बारीला हे बघायला मिळत नव्हते. मन्याबाई असा एकमेव बैल होता की लगातार त्यानं अठरा वर्ष घाटात अव्वल मध्ये पळाला आणि अपराजित योद्धा म्हणून प्रसिद्ध झाला. मन्याबाई खूप शहाणा खूप ज्ञान होते त्याला. बारीला झुपला सावध म्हटले की मन्या मगच मन्या पळायचा आणि नानानी चल मन्या म्हटलं की मन्या नाना मग कुठं पण पळायचा, कुठं पण चालणार, किती जागा कमी असू द्या. मन्याबाईचे धाकले मालक म्हणजेच नाना बाळासाहेब जवळकर आणि मन्या यांच्यात एक बाप मुलगा यापेक्षाही मोठं ना घट्ट नातं होतं. नाना मन्याला आपल्या मुलाप्रमाणे जीव लावत होते आणि मन्याबाईने अख्ख्या आयुष्यात नानाचा शब्द कधीच पडू दिला नाही. मंडळी, असा बैल होणे नाही आणि मन्याला बैल म्हणणे योग्यच नाही. आणि दुसरं समीकरण म्हणजे माणिक मामा आणि मन्या हे सुट्टीचं एक समीकरण नसून एक रक्ताचं नातं होतं असं म्हणायला काहीही वावगं नाही. जसं मन्याबाईच्या शर्यत प्रवासात नानांचा जेवढा वाटा आहे तसाच माणिक मामा यांचाही वाटा आहे. आणि माणिक मामा सारखे असंख्य कार्यकर्ते मन्याबरोबर असायचे, मन्याच्या बारीला जायचे, प्रत्येक बारीला उपस्थित राहायचे. या बैलाचे मन्याबाईचे इतके किस्से आहे की अक्षरशः एक महिला पुढे येऊन म्हणाली की याचे एवढे फॅन आहे काय सांगायचं. ती म्हणाली की एक माझी मुलगी रडायला लागली की मी तिला मन्याची बारी दाखवते. अक्षरशः मन्याची बारी बघितली की तिची मुलगी ती रडायची थांबायची. इतका ग्रेट होता मन्याबाई. घाटात मन्याची बारी व्हायच्या आधी समालोचक आवर्जून प्रेक्षकांना दोन तीन वेळा सूचना द्यायचे की मन्याभाई येतोय, सज्ज आहे, जवळकर मंडळी सज्ज आहे. आणि मन्याची बारी झाली का समालोचक मंडळी आवर्जून म्हणायची मला मन्या म्हणतात, मन्या, मन्याचं रेकॉर्ड मन्याच मोडतो. हा डायलॉग इतका रील्स वर फेमस झाला. मंडळी, मागच्या सीझनला अवसरी घाट कृष्ण जन्माष्टमी पावसाळा संपत होता, नवीन सीझन सुरू होतो तिथपासून दोन हजार चोवीस चा. आणि या यात्रेत मन्याबाईची काही तांत्रिक कारणामुळे बारी पडली. भाईनी एवढं मनावर घेतलं, वयाच्या एकोणीसाव्या वर्षी त्याच घाटात दुसऱ्या दिवशी घाटाचा राजा आणि एक नंबरचा फायनल हा पकड्या होता. म्हणूनच पब्लिकच्या मनामनामध्ये हा राज्य करतोय, पब्लिक याला कधीही विसरू शकणार नाही असा हा बैल होता. त्याचं पळ हा खूपच ईर्ष्याळ होता. त्याला कुठं जोर लावायचा, कुठं थांबायचं, कुठं काय करायचं सगळं माहित होतं. निशाण पडले का अगदी एकदम शहाण्या माणसासारखं थांबायचं आणि आपली एनर्जी वाचवायची, शेजारच्या बैलालाही दुखापत, इजा, स्वतःलाही दुखापत होऊ न द्यायची. इतकं शहाणं हा मन्याबाई होता. अक्षरशः मला दाटून येतंय ह्या बैलाबद्दल बोलताना, हा देवच होता. बैलाच्या शर्यत प्रवासात त्याला वाढून बैल पडाला, असे दुर्मर चित्र. मन्या आपल्याला सोडून गेला तो क्षण एकदम विचलित होता, कारण दिवसा बैल आपलं शेवटचं म्हणजे एक गोष्ट केली, त्याला सेलिब्रिटी व्हायचं होतं. एका लग्नात जाऊन आला, सेलिब्रिटी म्हणून मिरून आला, संध्याकाळी खायचं सोडून दिलं. जवळपास सात आठ दिवसापासून एका बारीत त्यांनी दुसऱ्या बैलाला वडलं होतं, तिथपासून तो लंगडत होता आठ दिवसापासून. नानांनी खूप प्रयत्न केले, सगळ्या टेस्टी बिस्टी सगळ्या केल्या, पण तो काय त्यातून बरा झाला नाही आणि त्याचं निदान झालं नाही. आणि रात्री मन्याबाई अकस्मात मंडळी आपल्याला सोडून गेला. मन्याचा दशक्रिया विधी असा काय पार पडला की एखादा मोठा नेता, उद्योजक किंवा सेलिब्रिटी ला एवढी गर्दी होत नसेल, एवढी गर्दी झाली होती. जवळपास वीस हजार हून अधिक लोकांनी हजेरी लावली. यामध्ये शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि हिंदू राष्ट्र सेना राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई आणि या बैलगाडा शर्यत क्षेत्रातले सर्व मंडळी, सर्व ज्येष्ठ वरिष्ठ, सर्व बैलगाडा मालक, पदाधिकारी, संघटनेचे सर्व व्यक्ती, उद्योजक आ सर्वांनी हजेरी लावली होती. आणि हरिभक्तपरायण बाळशीराम महाराज यांचे प्रवचन ठेवले होतं. आणि सर्वात मोठा विषय म्हणजे या अपराजित योद्ध्याच्या दशक्रिया विधीला महाराष्ट्राचा लाडका वाघ म्हणजे सप्तहिंदकेसरी बकासूर यांनी हजेरी लावणं हे या बैलगाडा शर्यत क्षेत्रात आणि इतिहासात खूप विश्वसनीय होतं आणि खूप पहिल्यांदाच होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे शिल्पकार आहे, श्लोक आर्टचे मालक संतोष ढवळे यांनी मन्याची प्रतिकृती अगदी हुबेहूब बनवली आणि ते खूप भावुक झाले. ते म्हणाले की ही गोष्ट त्यांच्यासाठी खूप अभिमानास्पद, खूप पुण्य लाभलं त्यांना आणि ती अजरामर झाली. त्यांनी ही प्रतिकृती अहोरात्र काम करून फक्त पाचच दिवसात तयार केली. असं क्वचितच होतं या बैलगाडा क्षेत्रात. मंडळी, शेवटी जाता जाता मन्याबाई बद्दल मी एवढंच शेवटचं बोलून त्याला निरोप आणि मनापासून श्रद्धांजली देईल. मन्याबाई जगला तो शर्यतीतला राजासारखा, मन्याबाई पळाला तो शूर योद्ध्यासारखा आणि मन्याबाई आपल्यातून गेला तो सेलिब्रिटी सारखा. मंडळी, तुम्हाला या मन्या बैलाबद्दल, अपराजित योद्ध्याबद्दल काय आठवणी आहेत ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा ही विनंती राहील. मंडळी, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.